तर तिसरी, चौथी, पाचवीच्या मुलांच्या लक्षात आलं असेल आता की आपल्याला उत्तर कशा पद्धतीने द्यायचं आणि उत्तर देऊन आपल्याला गुण कसे मिळवता येतील आणि पुढे जाता येईल, हे सगळ्यांनी बघितलं आता. तत्पूर्वी आपण काय करणार आहोत, प्रश्न विचारणार आहोत. तिसरीच्या मुलांसाठी चार प्रश्न, चौथीच्या मुलांसाठी चार आणि पाचवीच्या मुलांसाठी चार प्रश्न. मुलांसाठी दोन, मुलींसाठी दोन. मुलांसाठी ए पहिला प्रश्न, आपल्या जिल्ह्याचं नाव काय?
हात करा तिसरीच्या मुली.
तुम्ही मुलं नाही, मुली.
मुलं नाही, मुली.
मुली मुली
मुली.
आपल्या जिल्ह्याचं नाव
आपल्या जिल्ह्याचं नाव काय?
उभं राहून सांग ना.
उभं राहून सांगायचं.
औरंगाबाद हे उत्तरही बरोबर आहे. आणि छत्रपती संभाजीनगर तुला माहित नाही का? छत्रपती संभाजीनगर. बस खाली ये इकडं, टाळ्या वाजवा.
रायगड गटामध्ये बसा.
तिसरीची अजून एक मुलगी, तेवढेच आहेत का ते? एक मुलगी आहे अजून. हा, चारचा पाडा म्हण बरं बाई, उभी राह.
म्हण.
चार एक चार, चार दोन आठ, चार तीन बारा, चार चौक सोळा, चार पंचवीस, चार सात चोवीस, चार सात अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस, चार दहा चाळीस.
व्हेरी गुड, छान.
टाळ्या वाजवा.
आता दोन मुलं, दोन मुलं.
ये इकडं देवगिरी गटात.
तिसरीचे मुलं कोणते आहेत रे? तिसरी तयार?
चल राय आविष्कार.
तिसरीचे. हा, महाराष्ट्राची राजधानी कोणती?
महाराष्ट्राची राजधानी कोणती?
हा सांग देवान.
देवाण.
देवांश.
हा बरोबर.
अगदी बरोबर आहे,
मुंबई.
हा बरोबर.
टाळ्या वाजवा देवांसाठी.
शिवनेरी गट.
शिवनेरी. चला चौथी
नाही, तिसरी. हा,
आवडेल.
तिसरी झाली.
ती अजून एक मुलगा राहिला तिसरी.
एक मुलगा, एक.
हा, तिसरीसाठी अजून एक प्रश्न आहे. आपल्या जिल्ह्यातील दौलताबाद किल्ल्याचं नाव सांगा. दौलताबाद किल्ल्याला काय म्हणतात?
कोणता किल्ला आहे तो दौलताबादला?
कोणता किल्ला म्हणतात?
कोणता किल्ला आहे तो?
बोलू नका रे,
हा, आपण कोणता किल्ला पाहायला गेलो?
किल्ल्याचं नाव काय?
हा बरोबर आहे ना.
उभं राहून, उभं राहून सांगायचं.
देवगिरी.
हा बरोबर.
अगदी उत्तर बरोबर आहे, देवगिरी किल्ला.
चला, राज राजगड गट.
पुढचा प्रश्न ऐका. आपल्या जिल्ह्यामध्ये लेण्या कोणत्या ठिकाणी आहेत? तन्वी.
तन्वी.
वेरू.
वेरूळ.
वेरूळ, वेरूळच्या लेण्या.
बरोबर उत्तर आहे.
ठीक आहे, ये
चल तिकडं राज रायगड.
चौथीतले आहेत ना? हा, इकडून ये.
तिथं बस राजगड.
हा इकडून बघ,
हम्म.
इथून बघ.
चौथीसाठी दुसरा प्रश्न मुलींसाठी, आपल्या जिल्ह्यात एकूण तालुके किती?
तालुके
नऊ.
जिल्ह्यातून एकूण तालुके नऊ आहेत.
नऊ नऊ बरोबर आहे.
आपण कोणत्या तालुक्यात राहतो रे? चौथीचे मुलं.
ये समोर ये.
कन्नड.
कन्नड. टाळ्या वाजवा.
उत्तर बरोबर आहे.
इथं बस.
बैस मग.
देव.
तिकडं तिकडं तिकडं.
बस.
सोपा प्रश्न होता ना रे.
ते प्रश्न ऐकत नाही तुम्ही.
आपल्या जिल्ह्यामध्ये महादेवाचं मंदिर, प्रसिद्ध महादेवाचं मंदिर कुठे आहे?
चौथीसाठी. हा धनंजय.
चल ये समोर ये.
धनंजय.
वेरूळ.
वेरूळ बरोबर आहे.
वेरूळ.
टाळ्या वाजवा.
वेरूळ येथे आहे. मुलं झाले ना आता?
हा, आता पाचवी.
पाचवीचे मुलं आता तयार राहा.
अगोदर मुली.
मुली घ्या.
मुली.
हा, पाचवीच्या मुली.
पाचवीच्या मुली.
पाचवीच्या मुली. भद्रा मारुती हे मंदिर कोणत्या तालुक्यात आहे?
सांगा, पाचवीच्या मुली, भद्रा मारुतीचं मंदिर कोणत्या तालुक्यात आहे?
पाचवीच्या मुली पटकन.
मुलींसाठी.
मुलींसाठी, मुलींसाठी,
पाचवीच्या मुलींना माहिती,
मुली मुलांकडून घेऊन टाक.
मुलां मुलांना माहिती असेल, मुलांची घ्या.
सांगा रे कार्तिक वाघ.
खुलताबाद.
खुलताबाद तालुक्यात आहे.
खुलताबाद.
खुलताबादचा भद्रा मारुती तुम्हाला माहित नाही का बरं? हा, गेलो होतो आपण. चला. पुढचा प्रश्न मुलांसाठीच. बीबी का मकबरा कोणत्या तालुक्यात आहे?
हा, ये समोर येऊन सांग. हम्म.
छत्रपती संभाजीनगर.
छत्रपती संभाजीनगर.
अगदी बरोबर आहे.
बस इथं. हा, आता मुलींचं
मुलींसाठी आपण औरंगाबाद जिल्ह्यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात गेलो होतो आपण. गार्डन बघितलं, त्या गार्डनचं नाव सांगा.
Siddharth garden.
Correct, Siddharth garden.
जो
पुढचा प्रश्न, पैठण येथील प्रसिद्ध धरणाचं नाव काय?
हा, प्रणाली.
प्रणाली प्रणाली याच्यात सांग.
जायकवाडी.
जायकवाडी धरण.
टाळ्या वाजवा.
बरोबर. झाले का आता सगळे?
झाले झाले, स्पर्धक झाले आता.
स्पर्धक झाले.
हा चला हे होतो बरं का रे?
आता स्पर्धकांची निवड झालेली आहे, त्या सगळ्यांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया एकदा.
ते सगळे गट जिंकले पाहिजे, त्यांच्यासाठी आपण जोरदार टाळ्या वाजवल्यात. आपण स्पर्धकांचा परिचय घेऊया आधी. स्पर्धकांचा परिचय, त्यांनी आपलं स्वतःचं नाव सांगायचं. ठीक.
माझे नाव कार्तिक स्वपन वाघ. मी मी इयत्ता पाचवी मध्ये शिकतो.
वर्ग पाचवा म्हणायचं, वर्ग चौथा. हा,
माझे नाव धनंजय पृथ्वीराज भोजने. मी इयत्ता चौथीमध्ये शिकतो.
बाकीचे बोलू नका.
माझे नाव आराध्या संजय शिंदे. मी इयत्ता तिसरी शिकतो. माझे नाव श्रद्धा योगेश निकम. मी इयत्ता तिसरी शिकतो.
माझे नाव प्रज्वल महेश शेलार. मी इयत्ता चौथीमध्ये शिकतो.
माझे नाव कृष्णा मच्छिंद्र निकम. मी इयत्ता पाचवी शिकतो.
नाव देवांश योगेश चव्हाण.
त्याच्यात अडकव
मी इयत्ता तिसरीमध्ये शिकतो. माझे नाव ईश्वर नानासाहेब भोजने.
खालच्या ह्याच्यात, खालच्या ह्याच्यात रे,
मी आता चौथीत शिकतो. माझे नाव अनुष्का शिवाजी शिंदे. मी इयत्ता पाचवी मध्ये शिकतो. माझे नाव आविष्कार खैरनार. मी आता तिसरी. माझे नाव तन्वी आबासाहेब भोजने. मी आता चौथी शिकतो. माझे नाव प्रणाली दीपक खरात. मी आता पाचवी शिकते.
व्यवस्थित बस रे. आता या ठिकाणी सर्व स्पर्धकांचा परिचय झालेला आहे. इयत्ता तिसरीतले मुलं आहेत, चौथीतले आहेत आणि पाचवीतले आहेत. एकूण गट किती आहेत रे? चार. पहिला गट आहे रायगड, दुसरा आहे देवगिरी, तिसरा आहे शिवनेरी आणि चौथा गट आहे राजगड. आपण सर्वप्रथम पहिला जो गट आहे रायगड गटाकडे जाणार आहोत. त्यांच्यासाठी जी पहिली फेरी आहे सरळ फेरी. सरळ फेरीचा पहिला प्रश्न रायगड गटासाठी, भारताची राजधानी कोणती?
मुंबई.
उत्तर चुकलेलं आहे. उत्तर चुकलेलं आहे.
मुलं मुलांना
नाही, त्यांनाच ना. हं?
नाही, एक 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 प्रश्न द्यावा लागेल.
मुलांना विचार.
हा,
बरं, मुलांमधून कोण सांगता रे? हा, दिल्ली.
दिल्ली.
भारताची राजधानी दिल्ली. त्यांच्यासाठी दुसरा प्रश्न, आपण कोणत्या ग्रहावर राहतो? आपण कोणत्या ग्रहावर राहतो?
पृथ्वी.
बरोबर आहे.
अगदी उत्तर बरोबर आहे. त्यांना दहा गुण मिळालेले आहेत. पुढचा प्रश्न देवगिरी गटासाठी, आपल्या देशाच्या झेंड्याला काय म्हणतात?
तिरंगा.
अगदी उत्तर बरोबर आहे. त्यांनाही दहा गुण मिळालेले आहेत. त्यांच्यासाठी दुसरा प्रश्न, महाराष्ट्राची उपराजधानी कोणती?
महाराष्ट्राची उपराजधानी कोणती? बोलू नका रे.
हा, दुसरा प्रश्न ऐका आणि एकमेकाला विचारून घ्या कोणतं सांगायचं ते.
ठरवा दोघात.
आ?
महाराष्ट्राची उपराजधानी कोणती? निकम.
प्रेक्षकांमधून आपण.
नाही. नागपूर.
महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर आहे. उत्तर चुकलं होतं. पुढचा गट. प्रत्येक गटासाठी दोन प्रश्न आहेत. शिवनेरी गटासाठी पहिला प्रश्न,
हातात धरायचं येत असत.
महिन्यातील एकूण दिवस किती?
सांग, त्याच्यात बोल.
तीस किंवा एकतीस.
तीस किंवा एकतीस, बरोबर आहे. दुसरा प्रश्न शिवनेरी गटासाठी, पृथ्वीचा उपग्रह कोणता?
पृथ्वीचा उपग्रह कोणता? वेळ आहे अजून, तुम्ही विचार करा.
तुम्हाला विचारलं तर सांगायचं, तुम्हाला मार्क नाही.
सूर्य.
नाही.
उत्तर चुकलेलं आहे. चंद्र.
चंद्र.
पृथ्वीचा उपग्रह चंद्र आहेत.
राजगड गटासाठी.
पुढचा प्रश्न राजगड गटासाठी आहे. एका तासात किती मिनिटे असतात?
साठ.
साठ मिनिट. अगदी उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न त्यांच्यासाठी, सूर्य उगवतो ती दिशा कोणती?
पूर्व.
पूर्व. अगदी उत्तर बरोबर आहे. या ठिकाणी पहिली फेरी संपलेली आहे. सरळ फेरीनंतर प्रत्येक गटाचे गुण आपण बघूया. रायगड गट दहा गुण, देवगिरी गट दहा गुण, शिवनेरी गट दहा गुण आणि जो गट आघाडीवर आहे तो गट म्हणजे राजगड, त्याचे गुण आहेत वीस. त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवूया. पुढची जी फेरी आहे,
दुसरी फेरी,
पुढची फेरी आहे
बाद फेरी.
बाद फेरी. त्या गटाला आपण काय करणार आहे, प्रत्येकाला एक प्रश्न विचारणार आहोत. त्यांचा जर प्रश्न जर चुकला तर आपण पुढे पास करणार आहोत.
हो सर.
रायगड गटासाठी पहिला प्रश्न, भारताला स्वातंत्र्य कधी मिळाले?
एक मिनिटाचा वेळ आहे.
चर्चा करा आणि सांगा.
चर्चा करा दोघा तिघांमध्ये.
उत्तर आलं तर त्याच्यामध्ये सांगायचं, माईक मध्ये
बरोबर आहे. सांगा काय, विचारून घ्या एकमेकाला, बरोबर आहे का?
दे माईक दे.
देते माईक देते पहिले. वेळ संपली.
पंधरा ऑगस्ट.
सांग ना, साल साल साल.
वर्ष पण सांगायचं.
पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे.
पन
सांगा.
वर्ष सांगता आलं पाहिजे.
चला पुढे. किती?
गुण मिळणार नाही.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस.
व्हेरी गुड, टाळ्या वाजवा.
उत्तर बरोबर आहे. पंधरा ऑगस्ट एकोणावीसशे सत्तेचाळीस ला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं.
बोनस गुण नाही
नाही, फक्त सेकंडलाच.
सेकंडला.
हा, पुढचा प्रश्न देवगिरी गटासाठी. त्रिकोणाला एकूण किती बाजू असतात?
तीन. तीन.
उत्तर अगदी बरोबर आहे. पुढचा प्रश्न शिवनेरी गटासाठी.
रायगड शून्य करा.
सर. सर.
इंद्रधनुष्यात एकूण किती रंग असतात?
सात.
सात. उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न राजगड गटासाठी आहे. कोणता वायू घेतो?
ऑक्सिजन.
ऑक्सिजन. उत्तर अगदी बरोबर आहे. या ठिकाणी दुसरा प्रश्न, आपण पुन्हा पहिल्या गटाकडे जाणार आहोत. रायगड गट. भारत देश कोणत्या खंडात आहे?
आशिया.
आशिया खंडात आहे. अगदी बरोबर आहे. टाळ्या वाजवायचा रे.
टाळ्या वाजवा, टाळ्या.
पुढचा प्रश्न देवगिरी गटासाठी. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री कोण?
अरे तुम्ही नाही सांगायचं.
ए, उत्तर चुकलेलं आहे.
एकनाथ शिंदे.
हो माईक आहे या रे.
माहिती आहे का?
देवेंद्र फडणवीस.
येस.
देवेंद्र फडणवीस आणि दुसरे कोण आहेत रे? अजित पवार. उत्तर बरोबर आहे. तुमचं
त्यांचं निवड याला मार्क
हा.
नाही का?
शिवनेरी गटासाठी पुन्हा प्रश्न आहे. त्यांना मिळाले ते बोनस गुण होते.
बोनस द्यायचे का?
हम्म.
द्यायचे का?
मग नाही, त्यांचा प्रश्न बाकी आहे ना अजून, थांबा ना.
यांचेच बोनस आहे ना ते.
त्यांचा त्यांचा प्रश्न झाला का? हा झाला ना, झाला.
प्रश्न
नाही ना, प्रश्न नाही झाला ना अजून.
त्यांचा प्रश्न
प्रश्न बाकी आहे ना त्यांना.
हा. हम्म.
बोनस टाकला.
सूर्यमालेतील सर्वात मोठा ग्रह कोणता?
डबल बोनस का आला मग तो?
लिहिलं गेलं ते आता नाही लिहायची गरज.
सूर्य.
चुकीचं उत्तर आहे, त्यांचे दहा कट करून टाका ते.
गुरु.
कोणता ग्रह मोठा आहे?
गुरु.
गुरु. उत्तर अगदी बरोबर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न रायगड गटासाठी आहे. भारताचे पहिले पंतप्रधान कोण?
पंडित जवाहरलाल नेहरू.
उत्तर अगदी बरोबर आहे. या ठिकाणी दुसरी जी फेरी आहे ती संपलेली आहे.
हो, शून्य.
पहिल्या फेरीला
शेवटी शेवटी शून्य झाला ना. हम्म.
रायगड गट वीस गुण, देवगिरी गट वीस गुण, शिवनेरी गट वीस गुण आणि राजगड गट पन्नास गुण. टाळ्या वाजवा सगळ्यांसाठी. आता शेवटची फेरी आहे का नाही अजून? पुढची फेरी आहे बजर फेरी. तुम्हाला उत्तर जर येत असेल तर तुम्ही काय करायचं रे, बेंच वाजवायचा आणि जो सर्वात आधी बेंच वाजवेल त्या गटाला तो उत्तर द्यायचं आहे.
येत असला तरी वाजवायचा, उगाच वाजवायचं नाही.
तीन अंकी सर्वात लहान संख्या कोणती?
नऊशे नव्याण्णव.
उत्तर चुकलेलं आहे.
सर
उत्तर चुकलेलं आहे.
सर औ सर
हा, दहा गुण मायनस आहे.
दहा गुण मायनस.
हा,
शंभर.
शंभर उत्तर बरोबर आहे पण गुण मिळणार नाही.
मी सांगणार होतो.
पुढचा प्रश्न, क्रिकेटच्या सामन्यात एकूण किती खेळाडू असतात? अकरा. उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कोणतं?
हम्म, इकडं.
कळसुबाई.
कळसुबाई शिखर. अगदी उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न, मधमाशा पोळ्यामध्ये काय जमा करतात? सूर्यमालेतील एकूण ग्रह किती?
हम्म?
उत्तर चुकलं.
चुकलं.
हा,
नाही.
नाही.
काय? नाही नाही नाही.
लाखो म्हणते ते.
सूर्यमालेमध्ये एकूण ग्रह किती आहेत?
आठ.
उत्तर ते चुकलेलं आहे. आठ ग्रह आहेत. आठ. किती ग्रह आहेत? हा. सूर्यमालेतील सर्वात लहान ग्रह कोणता?
तिकडं. हा, येतेच सांग.
हा?
बुध.
बुध. उत्तर बरोबर आहे.
लीप वर्ष किती वर्षानंतर येते?
हा.
चार वर्षानंतर.
ते
हा, चार वर्षानंतर येतं लीप वर्ष.
बरोबर आहे.
उत्तर बरोबर आहे. या ठिकाणी बजर फेरी जी आहे ती संपलेली आहे. यानंतर आपण गुण तक्त्याकडे जाणार आहोत. रायगड गट जो आहे पन्नास गुण, देवगिरी गट जो आहे तीस गुण आणि राजगड जो आहे तो सगळ्यात आघाडीवर आहे, त्याचे गुण आहेत एकूण साठ. टाळ्या वाजवा सगळ्यांसाठी. प्रश्न संपले आता. शेवटची फेरी आहे अंतरा मुखडा. हम्म त्याच्यामध्ये काही म्हणी आहेत. ज्या गावाच्या बोरी
वाजवलं ना? सांगा सांगा, नाही तर दहा गुण मायनस होतील बरं.
मायनस नाही होणार या गटात, मायनस कोणाला सांगता येईल बरं?
ज्या ज्या गावच्या पोरी त्याच गावच्या बाबळी.
ज्या गावच्या बोरी त्या गावच्या बाबळी. हा, पुढचा प्रश्न, जेथे कोंबड्या राहतात त्या कोंबड्यांचं घर घर काय? हा,
खुराडा.
खुराडे. कोंबड्यांचं काय असतं रे? खुराडे.
खुराडे.
पुढचा प्रश्न, पुढचा प्रश्न, एक डझन म्हणजे किती? बारा. एक डझन म्हणजे बारा.
बारा.
पुढचा प्रश्न, वनस्पती अन्न कोठे तयार करतात?
जमिनीत.
नाही, उत्तर चुकलं. कोण सांगता रे? हा, पानात. पानात, बरोबर आहे. पुढचा प्रश्न, एक लिटर म्हणजे किती मिलीमीटर? मिली लिटर एक हजार. एक हजार मिलीलिटर, बरोबर आहे.
एक हजार.
थांबा दादा.
शेवटचा प्रश्न,
शेवटचा प्रश्न.
मुख्य दिशा व उपदिशा मिळून किती दिशा झाल्या? आठ. देवगिरी.
झाला.
या ठिकाणी सर्व फेऱ्या ज्या आहेत त्या संपलेल्या आहेत. या सगळ्या फेरीनंतर गुण आपण बघणार आहोत. गुण बघूया आपण. चार नंबरला जो गट आहे त्या गटाचं नाव आहे शिवनेरी, त्यांचे गुण आहेत तीस. तीन नंबरला जो गट आहे, तीन म्हणूया आपण दोन, दोन गटाला सारखे गुण आहेत. ते जे गट आहेत देवगिरी आणि रायगड, आणि सगळ्यात जास्त गुण जो आहे राजगड गटाला, त्याचे गुण आहेत सत्तर. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. म्हणजे राजगड जो आहे तो जिंकलेला. त्यांना हा.